AMRUTA SILK AND SAREE Navi Sangvi. मी तुमच्यासाठी घेऊन आले जमदानी सिल्क. बघा याच्यामध्ये कलर, पहिला कलर हा येल्लो कलर आहे, आवडता कलर. त्याच्यानंतर हा रेड कलर आहे, रेड कलर. नंतर आहे ब्ल्यू कलर. त्याच्यामध्ये कमीत कमी टोटल आपल्याकडे 12 कलर आहेत. 12 कलर. किती कलर आहेत? 12 कलर आहेत. बघा ताई, बघा मकर संक्रांतीमुळे स्पेशल ऑफर आहे, स्पेशल ऑफर. मकर संक्रांतीमुळे स्पेशल ऑफर आहे, 50% डिस्काउंट आहे. 50 40 50 40. बघा ताई, लवकर लवकर या, व्हिजिट करा अमृता सिल्क अँड सारीज, नवी सांगवी. बघा याच्यामध्ये भरपूर कलर आहेत, भरपूर भरपूर कलर आहेत. बघा याच्यामध्ये 8-9 कलर आहेत ताई. याला म्हणतात जमदानी सिल्क.